Rahaupdatenews.
Kolhapur जिल्ह्याचे विशालगड येथे मस्जिद, दर्गाह आणि पवित्र कुराणची विटंबना करणाऱ्यांचा अल्पसंख्याक विकास मंडळकडून निषेध. सामाजिक न्यायाचे राष्ट्रीय प्रतीक म्हणून गौरवल्या जाणाऱ्या राजर्षी शाहू महाराजांची भूमी असणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडाच्या अतिक्रमणाच्या नावाने सुरू असणाऱ्या आंदोलनात दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी काही समाजकंटकांनी पद्धतशीर नियोजनबद्धपणे मोर्चाचे नियोजन केले होते. सदर मोर्चाला काही समाजकंटकांनी हिंसक वळण दिले व गजापूर मुसलमानवाडी येथील अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील घरांवर अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील घरांवर दगडफेक, प्रार्थना स्थळावर दगडफेक, तोडफोड, आई बहीण व लहान मुलांवर क्रूर पद्धतीने मारहाण व अत्याचार करण्यात आले. हे कृत्य पुरोगामी कोल्हापूर आणि महाराष्ट्राला अशोभनीय आहे. सदर समाजकंटकांचे नेतृत्व करणारे समाजकंटक यांच्याकडून प्लॅनिंग करून रसद पुरवली जाते. जमावबंदी आदेश असताना सदर मोर्चा निघाला कसा? तसेच विशालगड अतिक्रमण काढण्यासंदर्भात मोर्चाचे नियोजन केले होते, त्यांच्याकडून दर्ग्यावर हल्ला झाला. गजापूरमध्ये अतिक्रमणाचा कोणताही विषय नसताना मुस्लिम समाजावर अत्याचार करण्यात आले. याचा निषेधार्थ अल्पसंख्याक विकास मंडळाचे संस्थापक व प्रदेश अध्यक्ष शोएब खाटीक यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्यभर प्रत्येक जिल्हा अध्यक्ष व तालुका अध्यक्ष, स्थानिक अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी तात्काळ आरोपींना अटक करून गजापूर येथे नुकसानग्रस्तांना मदत जाहीर करावी. यावेळी जिल्ह्यातून नंदुरबार जिल्हा अध्यक्ष अमिनुद्दीन शेख, नवापूर तालुका अध्यक्ष तौसिफ शेख, धुळे जिल्हा अध्यक्ष सय्यद अझहर, शहर अध्यक्ष असलम खाटीक, परभणी जिल्हा अध्यक्ष मुजफ्फर खान, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष समद कुरेशी, पुणे जिल्हा अध्यक्ष मोहसिन आबास शेख, नांदेड जिल्हा अध्यक्ष शाहरुख सौदागर, पुणे पत्रकार अफजल खान, चंद्रपूर जिल्हा अध्यक्ष मुश्ताक कुरेशी, नौशाद शेख, जळगाव जिल्हा अध्यक्ष अक्रम देशमुख, बाकी असलेले जिल्हे व तालुका अध्यक्ष येणाऱ्या सोमवारी निवेदन देणार आहेत, अशी आपणास निवेदनाद्वारे मागणी करत आहेत. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.